दर वर्षाला येतो हा मोठा सण, सण होळीचा.
नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे स्वागत आहे आणि माझ्या चॅनलचे नाव आहे शैलेश भावर ब्लॉग. तर मित्रांनो, पुन्हा तुमच्यासाठी एक नवीन गाण्याच्या व्हिडिओ घेऊन आला आहे. तर मित्रांनो, गाण्याचे नाव आहे लिटीपिटी लिटीपिटी बोंबील बटाटे. तर मित्रांनो, चला त्याच्यामध्ये कोण कोण सहभागी आहे ते जाणून घेऊया. तर मित्रांनो, गीतकार आहे अशोक भावर, त्याच मित्रांनो गायक आहे अशोक भावर, त्याच मित्रांनो मेन कलाकार आहे शिवराम मुकणे, वेदांत शेलार, रत्नाकर भोये, गुरुनाथ रूपाली मसार. तर मित्रांनो, सहकलाकार आहे दिनेश दळवी, निखिल मेंढवी, अनिल महांडवा, रामचंद्र रंजित चौधरी. त्याच मित्रांनो डायरेक्शन केलेलं आहे त्याच्यामध्ये जनू वैशाली भावर, गोजा भावर. त्याच मित्रांनो स्टोरी डायरेक्शन केलेले आहे कैलास कुरकुटे, दिनेश हांडवा सर. तर मित्रांनो, रेकॉर्डिंग डीजे कौशिक वाढे. त्याच मित्रांनो व्हिडिओ शूटिंग MZYB. तर मित्रांनो स्पेशल थँक्स मित्रांनो हेमंतचंद्र चौधरी, किरण आत्माराम शेलार, करुणा किरण शांताराम, विश्वनाथ, दिनेश भावर, हेमंतचंद्र दुमाडा. तर मित्रांनो, तुम्ही त्याच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तसेच मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. त्याच मित्रांनो, कमेंटमध्ये लिंक ठेवलेली आहे, नक्की जाऊन बघा. तर मित्रांनो, AKB YouTube चॅनलवर फुल सॉंग आलेलं आहे, नक्की जाऊन बघा.